नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आलो तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर मित्रांनो आज चाललो आहे आम्ही गणपतीच्या मंदिरात. तर हे बघा समोर आलेले आहेत पंखुडी सोपच्या ओनर स्नेहल वेलणकर.
कसे आहात सगळे?
मग आज गणपतीला जाऊन कुठले कुठले प्रोडक्ट दाखवायचे आहेत आपले?
आपण पंखुडीमध्ये जेवढे प्रोडक्ट्स आपण सुरू केलेत, म्हणजे सोप, तर आपल्याकडे 10 प्रकारचे सोप आहेत. आणि सनस्क्रीन सोपमध्ये आपण कोकम करतो.
कुठले कुठले काय?
हे तुम्ही पहिल्यांदाच ऐकलं असेल की कोकमचा पण एक सोप असतो.
हां,
तर कोकमचा सोप केला आहे आपण, कापूरचा केला आहे, तुरटीचा केला आहे, ॲलोवेरा केला आहे, नीम केला आहे, तुळस केला आहे, शिकाकाई केला आहे, उपटन केलं आहे. उपटन म्हणजे उटणं, आणि हां, जे दिवाळीला लावतात, पण आता तुम्ही 12ही महिने उटणं वापरू शकता.
जे दिवाळीला लावतात तेच ना? हां, अच्छा
आणि अजून केलं एक ग्लोअप म्हणून एक छोटा सोप केला आहे, तो फक्त चेहऱ्यासाठी, म्हणजे टॅनिंग होतं, चेहऱ्यावर काळे डाग पडतात, पिंपल्स येतात, ड्राय स्किन होते, तर त्याला फक्त असं लावायचं आणि 5-10 मिनटं ठेवायचं.
अच्छा. म्हणजे आता उन्हाळ्यात तर त्याची खूप गरज असेल ना?
हो, खूप गरज पण आहे आणि लोकांना तो आवडला पण आहे. तुम्ही पण जमलं तर ट्राय करा त्याला.
अच्छा, हां.
आणि असे वेगळे वेगळे आपण इथे सोप केलेत. सनस्क्रीन लोशन केलं आहे. तुम्हाला माहिती असेल SPF तर आपल्याला लागतंच, जेव्हा आपण उन्हात जातो तेव्हा SPF लावल्याशिवाय तर आपण बाहेर पडूच शकत नाही, एवढी गरमी आहे. सो SPF केलं आहे. मॉइश्चरायझर आम्ही विंटरमध्ये करतो आणि कोणाला हवं असेल तर आम्ही बनवूनही देतो. मॉइश्चरायझर्स केलेत, फूट क्रीम केलं आहे, पाय जे आपले फाटतात, ड्राय स्किन होते पायावर, ते सगळं अगदी मऊ होण्यासाठी आपले पाय, की आपले पाय बघून आपल्याला छान वाटलं पाहिजे म्हणून आपल्याला.
आपल्या पण, माझ्या पण पायाला झाले माहिती आहे का ते, मला पण लावून बघायला हरकत नाही काय. अजून काय काय आहे?
आणि फूट क्रीम केलं आहे आपण. आणि अजून आपण केलं आहे BB cream केलं आहे. BB क्रीम तुम्हाला माहिती असेल की एक थोडं लावलं की डागधब्बे दिसत नाही चेहऱ्यावर आणि स्किन आपली ग्लो करते, छान दिसते, म्हणून आपण BB cream केलं आहे.
अच्छा, तुम्ही पण तेच वापरता का?
हो, मी शूटिंगच्या वेळेस तेच वापरते.
अरे वा.
म्हणजे आधी ते प्रोडक्ट्स मी वापरून बघितले, स्वतः टेस्ट केले आणि मगच मी ते लोकांसाठी अवेलेबल करून दिले आहेत. आणि शॅम्पू आहे आपल्याकडे, आयुर्वेदिक शॅम्पू आहे, ज्याच्यामध्ये आपण रिठा वापरला आहे, जास्वंदाचं पावडर वापरलं आहे, असे सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी वापरून शॅम्पू केला आहे. म्हणजे ज्यांचे केस खूप गळतात, काही लोकांना डॅन्ड्रफ खूप होतात त्याच्यासाठी. आणि एक आपण पेन रिलीफ ऑइल केलं आहे, म्हणजे तुम्हाला शरीरामध्ये कुठेही पेन होत असेल तर तुम्ही ते लावलं की एक 15-20 मिनटात तुम्हाला बरं वाटतं.
तर चला आता भरपूर आपले प्रोडक्ट आहेत आणि आता हेच सगळे प्रोडक्ट घेऊन आपण चाललो आहे गणपतीच्या मंदिरात आणि तिथं सांगू आपल्या गणपती बाप्पाला की आमचा व्यवसाय व्यवस्थित भरभराटीनं चालू दे. तर चला आता तुम्हाला डायरेक्ट गणपतीच्या मंदिरात भेटतो.
आपल्या गणपती बाप्पाला प्रोडक्ट दाखवून अशी प्रदक्षिणा मारायला चालू आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलं आपले प्रोडक्ट सगळे गणपतीच्या पायापाशी लागून आलेले आहेत आणि ते सगळं उरकून आम्ही आता छोटे मोठे कामं होते. तर भाई खायची काय तुम्हाला आईस गोळा बघा. तर सगळे प्रोडक्ट दाखवून आपण गणपतीच्या मंदिरातून आलो आहे आणि समोरच आपणाला आल्याच्या नंतर थोडंसं सामान घ्यायचं होतं म्हणून आपण ताई गेले इथे शॉपला, बघा घेऊन आली. आज कुठला तर वेगळाच रंग आणलेला दिसतोय. हा कुठला रंगाचा घेतलाय आज?
ही आहे भाजणी,
भाजणी काय तालपीठसाठी का?
काजू भाजणी थालीपीठासाठी.
वा वा वा. आणि इथं सगळ्या प्रकारचे पीठं मिळतात हा भानुमती स्टोअरला,
पीठ आणि तिथे लाडू चकली सगळं मिळतं,
म्हणजे दिवाळीच्या फराळीचं सगळं सामान मिळतंय.
सगळं मिळतं.
वा वा वा, चांगलं आहे. तर चला आता एक काम झालं, अजून बरेच काम आहे तर ते सगळं निपटावू आणि मग घरी जाऊ. आता आम्ही आलो आता फळं घ्यायला. उन्हाळा चालू आहे ना आणि उन्हाळ्यात तर भरपूर फळं खायला लागतात, कारण की गरमी भरपूर असते ना, गरमीत कधी फळं खायलाच पाहिजे. आणि हे बघा दोन घे, दोन दोन.
दोन घेऊ का एक घेऊ? दोन घेऊ, अजून एक करतो.
आणि टरबूज घ्यायला चालू आहे.
नाही आता मगाशी सोडून आणू.
अजून कुठले कुठले फळं आहेत बघू. अरे वा, बघा इकडं मार्केटमध्ये आंबा पण आला वा, केशर आंबा. तर दोन टरबूज घेतलेले आहेत आम्ही. तर फायनली घरी पोचलो आणि घरी पोचून सगळं सामान वगैरे ठेवून आम्ही चाललो आहे परत, कारण की जेवल्याच्या नंतर काहीतरी जेवताना सोबत लागतं ना, फरसाण चिवडा काहीतरी, त्यामुळं आता फरसाण घ्यायला निघालो आहे. मेन म्हणजे काय, गणपतीचं छान दर्शन झालं. दर्शन घेऊन आम्ही एक छोटंसं दुसरं काम होतं तेही करायला गेलो होतो. प्लस बरीच कामं निपटावली, जवळजवळ 4-5 कामं निपटावली आणि मस्त उन्हाचं दुपारी खायला 2 टरबूज घेऊन आले. टरबूज वगैरे मस्त होते, असे मोठे मोठे टरबूज आणलेले, तुम्ही बघितले व्हिडिओमध्ये ना. परत चाललोय बाहेर, ताई गेल्यावरती सगळं सामान ठेवायला, ताई आली की मग परत आणखी निघू. तर चला.
आणि आपल्या गाडीचा इथला स्क्रू पडलेला आहे, कशामुळं पडला काय माहिती नाही, पण हा स्क्रू टाकायचा आहे, कारण की हे बघा हे असं हलतंय आणि हे हलतंय म्हणून खडखड खडखड वाजतंय. आणि प्लस आपल्या इंजिनमधलं ऑइल पण निघतंय वाटतं. हो, ऑइल पण बाहेर फेकायले. हे बघ, हे असं ऑइल पण निघते. आपणाला परत एकदा सर्व्हिसिंगला गाडी न्यायला लागणार आहे, कारण की काम व्यवस्थित जोपर्यंत करणारं भेटत नाही आपल्या गाडीचं तोपर्यंत आपणाला हे असंच होणार आहे. आता ज्या दिवशी आपणाला काम करणारा गाडीचा चांगला माणूस भेटेल तेव्हा मग हे असले छोटे मोठे प्रॉब्लेम होणार नाहीत, कारण की काय प्रत्येकजण काम करणारा सारखाच असेल असं नाही ना. सो त्याच्यामुळं आम्ही आता आलो आहे फरसाण घ्यायला. आणि फरसाणचे प्रकार बघा किती मोठे आहेत इथं. 1 2 1 2 3 4 सगळे फरसाणचे प्रकार आहेत. शेव आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. आणि तो बघा तो आपल्यासारखा चिवडा आहे, म्हणजे मराठवाड्यात बनवतात तसा. आणि हे खाली आहे तो सोलापुरी चिवडा आहे. आज भरपूर बाहेर फिरलोय, आणखीन आज बाहेरच आहे, आणखीन जायला नाही घरला. तर ताई गेले डोश्याचं पीठ तिथं. आणि आज आपण आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ब्लॉग थोडासा छोटा झाला होता पण ठीक आहे, अगदीच ब्लॉग नाही असं नाही होणार ना, त्यामुळं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला.